नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे आलू स्टफिंग मिरची पकोडा. तर चला तर व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब करा. यासाठी मी हे मिरची घेतलेली आहे, अशी छान लांब लांब जाडीवाले मिरची घेतली आहे आणि मधातून मी असे चिरे मारून घेतलेले आहे. बी सु काढलेलं नाही, कारण बी काढल्यामुळं मिरची हा भ पकोडा छान वाटत नाही खायला, म्हणून मिरची ठेवलेली आहे. आणि इथे मी दोन आलू घेतलेले आहे वाफवून, याला आता हाताने मॅश करायचे आहे. आणि यामध्ये मी थोडा सांबार टाकत आहे, थोडा अद्रक लसूणचा पेस्ट आणि इथे एक चम्मच लाल मिरची पावडर आहे, धनी पावडर आहे, थोडा जिरा पावडर आणि स्वादानुसार मीठ आहे. हे यामध्ये टाकायचं आहे सगळं आणि याला छान असं मिळवून घ्यायचं आहे. आता हे आपलं आलूचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी कढईमध्ये तेल मांडलेलं, ते तडतड वाजत आहे, तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. आता याचा इथे मी बेसन घेतलेलं आहे मोठ्या वाटीने एक वाटी. यामध्ये थोडं किंचित लसण अद्रकचा पेस्ट टाकलेला आहे, आणि एक चम्मच मिरची पावडर आहे, ओवा आहे, थोडा स्वादानुसार मीठ आहे, एक चम्मच हळदी पावडर आहे, एवढे हे टाकलेलं आहे मी यामध्ये. आणि धनी पावडर आहे एक चम्मच. आता याचं मिश्रण मी तयार करून घेणार आहे छान. याला हातानेच मिळवून घ्यायचं छान आणि एकदम पातळ नाही करायचं बेसन, थोडं जाडच ठेवायचं. थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण करायचं आहे आपल्याला. आणि भजेखार टाकलेला आहे यामध्ये थोडा. आता हे आपलं बेसनसुद्धा भिजवून झालेलं आहे, असं जाडच ठेवलेलं आहे बघा. आता ही मिरच्यामध्ये आपल्याला हा आलूचा मसाला टपिंग करायचा आहे. हे अशी मिरची कापलेली आहे, यामध्ये हा मी मसाला भरायचा आहे आपल्याला. हे बघा, असे आलू स्टफिंग करायचे अंदर चिरा मारून मिरचीला. आता हे बेसनमध्ये टाकायचे आणि असं असं टाकायचं. आता हे आपले आलू स्टफिंग मिरची पकोडा तयार झालेले आहे.
आता हे आपले आलू स्टफिंग मिरची पकोडे तयार झालेले आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.